बरं का मंडळी, तुम्हाला सुद्धा माझ्यासारखे तारीफांचे पूल बांधायचे असतील ना मुलांकडून, तर मुलांना हा पदार्थ थंडीमध्ये तर आवर्जून खायला घाला. मस्त पौष्टिक सुद्धा आणि तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आणि जी मुलांना बाहेर आवडणारी चीज पावभाजी आहे ना, तीच पावभाजी पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. पटकन सुरुवात करते. तर भाज्या बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की आज आपण नक्की काय बनवणार आहोत. पण ज्या ठिकाणी ही मी भाजी खाल्ली आहे ना त्याच पद्धतीची तुम्हाला करून दाखवणार आहे. फक्त यामध्ये ना एक साहित्य मिसिंग आहे, तो सुद्धा टाकणार आहे. तर साहित्य काय घेतलंय ना ते दाखवते पहिल्यांदा. तर इथं बघा एक वाटी आहे ना फ्लावर घेतलेला आहे, बीन्स घेतलेले, म्हणजे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गाजर घेतलेले, इथं शिमला मिरची घेतलेली आणि तीन असे टोमॅटो घेतलेले. त्याचबरोबर आहे ना एक वाटी बघा मटार घेतलाय ताजा, फ्रोझन नाही घेतलेला, आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले, तीन बटाटे, तीन चार हिरव्या मिरच्या, इथं आलंसुद्धा मी पाण्यात ठेवलेले आणि इथं भरपूर असा लसूण घेतलेला आहे. एवढा लसूण काय आपल्याला लागणार नाहीये, यातला कमीच लागणार आहे. तर यामध्ये जो मिसिंग घटक आहे ना तो येईपर्यंत या भाज्या धुवून घेते. तर एका भांड्यामध्ये ना भरपूर असं पाणी घ्यायचं आणि यामध्ये ना घालून घ्यायचे आपल्याला मीठ घालून घेणार आहे. आणि सुरुवातीला आहे ना या भाज्या, टोमॅटो आपल्याला नंतर घालायचे. पण जी मी पद्धत त्यांच्याकडे बघितली होती ना या ही भाजी बनवण्याची, ती पद्धत मला खूपच आवडली होती. म्हटलं त्याच पद्धतीने तुमच्यासोबत सुद्धा ही भाजी शेअर करावी. भाज्या चांगल्या चोळून घ्यायच्या, कारण मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे काय होतं ना, आपण बाहेरून जेव्हा आणतो या भाज्या तेव्हा खूप धूळ माती वगैरे असते याच्यामध्ये, त्याच्यामुळं भाज्या चांगल्या अशा धुवून घ्यायच्यात. यामध्ये तुम्ही थोडीशी हळदसुद्धा घालू शकता. आता आहे ना यामध्ये जो मिसिंग पदार्थ आहे ना तो सुद्धा दाखवते. इथं ना स्वीट कॉर्न आहे, हा मेन पदार्थ आहे बरं का यातला. आणि हे सुद्धा आहे ना मिठाच्या पाण्यामध्ये छान असं धुवून घ्यायचे. तर अगदी झटकीपट होते, म्हणतात ना पानाला चुना लावस्तवर ही भाजी करून तयार होती. खरं तर आमचा हा सातारी शब्द आहे बरं का. आता यामध्ये ना आपल्याला या भाज्या काढून घ्यायच्यात धुतलेल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. सगळ्या भाज्या आहेत ना अशाच यामध्ये घालून घेते. आणि आज येणार आहेत पाहुणे, तर पाहुण्यांसाठी ही स्पेशल डिश आहे.
सगळ्या भाज्या काढून घेतलेल्या आहेत. इथं बटाटे आहेत ना ते सुद्धा असे रफली चॉप करून टाकणार आहे. तर तीन बटाटे घेतलेत मी. आणि खरं तर आहे ना थंडी म थंडीची चाहूल झाली ना बघा, लागली ना की मस्त हिरव्यागार भाज्यांची रेलचेल चालू होती. मग थंडीमध्येच खरं तर भाजी खाल्ल्यामुळे ना ही पावभाजी त्याची टेस्टसुद्धा बघा इतर हवामानापेक्षा, म्हणजे इतर आपण जसं उन्हाळ्यामध्ये बनवतो पावभाजी त्यापेक्षा आहे ना थंडीतली पावभाजी खायची टेस्ट खूप वेगळी लागते. तर अशा रफली सगळ्या भाज्या आहेत ना मी अशा चॉप करून घेते. इथं कांदासुद्धा आहे ना आपल्याला असंच कट करून घालायचं आहे. खरं सांगते या पद्धतीने तुम्ही करून बघा भाजी, अवघ्या दहा मिनिटांमध्ये, दहा मिनिटा पण नाही, दहा मिनिटाच्या आतच तयार होते. तर इथं मी दोन कांदे घेतले होते. यातला जो जाड भाग असतो ना कांद्याचा, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, ते काढून घ्यायचं आणि तो सुद्धा आहे ना असा रफली कट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना काही बेसिक साहित्य घालूया, मसाले घालूया. तर बोलण्याच्या नादामध्ये ना इथं टोमॅटो कट करायचे राहिले, तर दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा असे रफली कट करून घालायचे. आणि शक्यतो बघा लालबुंदच टोमॅटो घ्या, घ्या. जितका छान पिकलेला असेल ना तितकी चव पावभाजीला मस्त चटपटीत लागते. यामध्ये ना हळद घालून घेऊया एक चमचा, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, दोन चमचे आपल्याला आहे ना धना पूड घालायची आहे, टेस्ट खूप भारी लागते. आता इथं मी घेतलाय हा इन्स्टंट एव्हरेस्ट पावभाजी मसाला, हे अर्ध पॅकेट आपल्याला इथं यामध्ये घालून घ्यायचे. तर माझ्याकडे हे आत्ता अर्ध पॅकेट होतं म्हणून हे अर्ध घालून घेतलेले. मिक्स करून घ्यायचे सगळे साहित्य. जर तुम्हाला आहे ना झटपट अशी पावभाजी जर खायची असेल ना, कधी कसं होतं ना की पावभाजी करायचं म्हटलं ना तर भाज्या कट करण्यामध्ये जास्त वेळ लागतो आणि मग त्या शिजवायच्या आणि मग ती फोडणी द्यायची, तर एवढी झंझट न करताय ना या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. यामध्ये ना भाज्या शिजण्यापुरतं आपल्याला व्यवस्थित पाणी घालून घ्यायचे.
आता बाहेर बघा गाड्यावर अगदी दाटसर अशी भाजी मिळते, पण तशीच भाजी आहे ना आपल्याकडं तयार होत नाही, घरामध्ये तरी होत नाही. आणि इन्स्टंट म्हटलं तर थोडंसं टेन्शन येतं. मग त्यासाठी ना इथं मी यामध्ये ना दोन चमचे हे ब्रेड क्रम्स घालून घेणार आहे. ब्रेड क्रम्स घातल्यामुळे काय होतं ना, भाजी मस्त अशी दाटसर होते, एक सारखी होते. परत यामध्ये ना मीठ घालून घेऊया. आणि यामध्ये ना हे वाटाणे घेतलेले तर फ्रोझन नाहीयेत, ताजे मटारे. तर इथे एक मी असा कप घेतलाय, हा कप असा ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता झाकण लावूया आणि याच्या ना चांगल्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. आणि मग तुम्हाला मी भाजी कशी शिजली आणि कशी करायची ती सुद्धा दाखवते. इथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये ना आलं घालायचंय, भरपूर असं आलं आल्याचा वापर करायचा आहे. आणि तीन चार हिरव्या मिरच्या अशी झणझणीत बनवायची आहे भाजी, की थंडीमध्ये ना म्हणतात ना घामच आला पाहिजे. त्याचबरोबर इथे एक कांदा घेतलाय, तर आपण बघा कांदा शिजताना वापरला होता, फोडणीमध्ये आपण कांदा नाही वापरणार आहोत. तर इथं कांदा आहे ना असा कट करून घालायचा आपल्याला. आता यामध्ये ना लसूण घालायचंय, चांगल्या तीस पस्तीस पाकळ्या असतील बघा या. आणि आता पाणी न घालताना छान बारीकसर असं वाटून घेऊया. हे बघा छान बारीकसर असं वाटण तयार झालेलं आहे. आणि एका साईडला आहे ना कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होऊन दिलेल्या आहेत. कुकरची हलकीशी वाफ जिरली आहे, थोडीशी बघा वाफ आहे या कुकरमध्ये. तर कुकर खोलून बघते, कलर सुद्धा आहे ना खूप भारी आलेला आहे आणि मटार आणि इतर भाज्या सुद्धा छान अशा गाळ शिजलेल्या आहेत. तर इथं ही भाजी आहे ना डायरेक्ट मी अशी घोटून घेणार आहे. तर इथं माझ्याकडे एक स्मॅशर आहे स्टीलचा, तर या स्मॅशरने असं स्मॅश करून घेणार आहे. बघा अगदीच बारीक करायचे नाहीयेत आणि अगदीच थोड्याशा जाडसुद्धा ठेवायचे नाहीत. हलकेसे कण राहिले ना भाजीमध्ये तर ती भाजी आहे ना खायला सुद्धा खूप भारी लागते. आता ही भाजी बघा इथं छान अशी घोटून घेतलेली आहे. यामध्ये मटार जे आपण वाटीमध्ये कपामध्ये शिजत घातले होते तर ते सुद्धा आहे ना परत एकदा असे घोटून घेऊया. खरं सांगते भाजी इतकी टेस्टी झाली ना, मुल मुलांना तर आवडलीच पण पाहुण्यांना सुद्धा खूपच आवडली, इतकी टेस्टी झाली होती. आणि शिवाय वेगळ्या पद्धतीने केली होती, जास्त भांडी भरवायची सुद्धा टेन्शन नव्हतं ही पावभाजी बनवत असताना. तर बघा पावभाजी जो भाजीचा बेस होता ना तो चांगला घोटून घेतलेला आहे. इथे एक मी स्टेनलेस स्टीलचा टोप ठेवलेला आहे आणि यामध्ये दोन चमचे फक्त तेल घालून घेतलेले, थोडंसं बटर घातलेले, तुमच्याकडे असेल तर घाला, पण पावभाजीला आहे ना बटर शिवाय चव नाहीये. जर बटर नसेल ना तर थोडंसं तूप घाला, पण घाला जवळ. तर इथं ना जो आपण वाटण केलं होतं ना ते वाटण घालून घ्यायचंय. एक चमचा मी जिरं घालून घेतलेले आणि हे ना हलकंसं लालसर करून घ्यायचंय, कारण यामध्ये आपण कांदा कच्चा वापरला होता, शिवाय आलं घातलं होतं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा जो कच्चापणा कच्चा वास आहे ना तो काढून घ्यायचा आहे. तर बघा वाटण आहे ना हलकंसं लालसर झालेले, हलकंसं लालसर झाले, अगदी जास्त लालसर करून घेतलेलं नाही. आता यामध्ये ना जो पावभाजी मसाला होता तो घालून घ्यायचा आहे. तर इथं ना मी अंदाजे बघा दोन चमचे पावभाजी मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, हे तिखटाचं लाल तिखट नाहीये, तर बेर बेडगी मिरची जी असते ना त्यांनी कलर छान येतो म्हणून घातलेले. अगदी बेसिक साहित्य घातलेले आहे बघा. आता यामध्ये ना आपण जी भाजी घोटून घेतली होती ना ती घालायची, लगेच गडबड नाही करायची. तर यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, त्याच्यामुळे ना जो मसाला आहे ना त्याला सुगंध छान येतो. आता ही भाजी आहे ना घोटलेली ती या मसाल्यामध्ये घालून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली या रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही आहे ना फेसबुक इंस्टाग्रामवरून जर बघत असाल ना तर तिथं सुद्धा मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. बरं, यामध्ये ना एक फोडणी घालायची मस्त अशी, तर त्यासाठी ना अगदी दोन चमचे मी तेल घातलेले, थोडासा चाट मसाला घातलेला आहे, पावभाजी मसाला घातलेला आहे आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. तर हा कडकडीत तडका आहे ना यामध्ये घालून घ्यायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे काय होतं ना भाजी जी आहे ना मस्त अशी चटपटीत लागते. आता आपले जी बायकांची बघा एक घाणेरडी सवय असते, कडण्यामध्ये थोडासा जरी मसाला राहिला असेल ना तर तो मसाला परत घालायचा आणि कडणं चांगलं आहे ना स्वच्छ करून घ्यायचं. तर मी सुद्धा आहे ना कडणं छान असं स्वच्छ करून घेतले. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखी अशी घाणेरडी सवय आहे का? तर घाणेरडी नाही म्हणता येणार, पण आपले एक स्व स्वच्छ करण्याचं एक ट्रिक आहे बघा ही माझी. तर इथं ना एक तवा ठेवलेला आहे मी आणि या तव्यावरती ना बटर घालून घ्यायचे आणि पावभाजीमध्ये सुद्धा थोडंसं बटर घालून घेतलंय बरं का, त्यांनी टेस्ट खूप भारी लागते. वरतून सुद्धा घातलेलं आहे मी आणि खाताना सुद्धा घालून देतेच. तर थोडासा मसाला पावभाजीचा म्हणजे पावभाजी तव्यावरती घालून घ्यायची, थोडेसे काही लाल तिखट, पावभाजी मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आणि यामध्ये ना आपल्याला पावाचा शेकून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. मसाल्यामध्ये छान असा लोटपोट करून घेतला ना पाव तर पावभाजी खाताना मजा काही वेगळीच लागते बघा. तुम्ही सुद्धा असं करता का?
नक्की ट्राय करून बघा. आणि ही पावभाजीसुद्धा आहे ना एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना खूपच आवडेल. चला, पावभाजी तयार झालेली आहे. पाव मस्त असा गरमागरम शेकून घेतलेला आहे. आता सर्व करून घेऊया. तर त्यासाठी ना एक मोठी अशी प्लेट घेतलेली आहे, ताट घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये ना आपल्याला ही गरमागरम पावभाजी घालून घ्यायची आहे. तुम्ही किती खात असाल ना तेवढी घालून घ्या. तर इथं ना मी एक जणासाठी ही पावभाजी सर्व करून घेणार आहे बघा. आणि अशी प्लेटमध्ये ना मोकळी पावभाजी बघा घातली ना मग ती खाण्याची जी टेस्ट आहे ना ती काय वेगळीच लागते. जर आपण बऱ्याचदा बघा बाहेर आपण पावभाजी एका बाउलमध्ये देतात, एका साईडला पाव देतात, मग ती खायला काय एवढी छान लागत नाही. पण या पद्धतीने आपण घरामध्ये सर्व करून घेतली ना खूप छान लागते. वरतून मस्त असं चीज किसून घालायचं आणि गरमागरम पावभाजी आणि सोबत गरमागरम पाव, आहा हा नक्की ट्राय करून बघा, तोंडाला पाणी सुटेल तुमच्या, इतकी भारी टेस्ट लागते म्हणून सांगू का नाही. आणि याच्यावरती आहे ना थोडंसं लिंबू पिळायचं, जर तुम्हाला आवडत असेल तर कांदा कोथिंबीरसुद्धा वरतून घालू शकता. मला जनरली नाही आवडत म्हणून मी नाही घातलेलं, फक्त मी लिंबू पिळून घालते आणि मग ही पावभाजी खाते. चला सुरुवातच करते मी, तुम्ही सुद्धा जेवायला या आणि ही पावभाजी केल्यानंतर कशी झाली मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.